शकता, काही दिवसा अगोदर आपल्या सबस्टेशन यार्डमधली PT ही खराब झाली होती. तर त्या PTच्या ब्लास्ट झाल्यानंतर आपण दोनदा PTची टेस्टिंग घेतली, परंतु केबल जळाली होती म्हणून आपली PT काय सक्सेस होत नव्हती. तर आज परत एकदा आपली टीम आलेली आहे, गोकुळदादा आलेत सोबत आणि त्यांनी एक नाही दोन नाही तर डायरेक्ट त्यांचं म्हणणं असं आहे की आपण तिन्ही पिट्या नवीन टाकून देऊ. एकदा जर तिघ पिटींचा सेट नवीन टाकला म्हणजे पिट्या खराब व्हायचा किंवा चान्स येणार नाही, दोघं एकमेकांना मॅच प्रॉपर होतील. सर्वात आधी आपण जुन्या ज्या खराब झालेल्या पिट्या आहेत त्यांना आपण व्यवस्थित कनेक्शन खोलून खाली उतरवतोय. तर फायनली आपल्या तिघ पिट्या नवीन बसवून घेतलेल्या आहेत आणि आता गोकुळ भाऊ आणि आपले सागर ऑपरेटर व त्यांची टीम कनेक्शनचं काम करतायत. बॉक्स केबल सगळंच नवीन टाकून घेतलेलं आहे आता. तर मित्रांनो, त्या पिट्या तर गेल्याच होत्या, परंतु खर्दे गावठाण पीटरच्या सीट्या देखील गेलेल्या आहेत. तरी आता नवीन सीट्या मागवल्या आहे आणि पूर्ण लाईन स्टॉप टीम आमचे सगळे कामाला लागलेले आहे. जुन्या सीट्या उतरून नवीन सीट्या लवकरच बसतील. तर व्हिडिओ पूर्ण बघा त्यासाठी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला वाटत असेल एवढी सीटी उतरायला एवढ्या लोकांची काय गरज आहे, पण ती खूप हेवी आणि वेटेड आहे, तरी सगळेजण त्या सीटीला उतरवण्याचा प्रयत्न करताय. तर तुम्ही बघू शकता, तिघ सीट्या पण आता वरती ठेवल्या गेलेल्या आहेत. आता त्यांचं कनेक्शन वगैरे बाकी आहे. सगळेजण लागलेले आहेत कनेक्शन करण्यासाठी. कनेक्शन बॉक्स असतो हा, याच्यामध्ये वरून सगळ्या सीटांचं कनेक्शन येतं आणि याच्यातून कनेक्शन करून मग पॅनलमध्ये गेलेलं. खूपच जोराने पाऊस येतोय आणि आमचं काम आता थांबून जाणार आहे असं आम्हाला वाटतंय. तर सगळ्यांनी लाईट उशिरा येईल याची काळजी घ्यायची. सीट्या बसवल्या गेलेल्या आहेत आणि सीट्या बसवल्यानंतर अचानक आम्हाला आठवलं की आज तर शक्तीचा बड्डे आहे. मग बघा, आम्ही इथं केक आणलेला आहे. काम चालू असताना आम्ही बड्डे सेलिब्रेट करणार आहे. तर हा आहे आमचा शक्ती भाऊ, याचा बड्डे आहे. तर सगळे लाईन स्टॉप मिळून आम्ही बड्डे सेलिब्रेट करतोय. तुम्ही पण या केक खायला पटकन. Happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you. शेवटी राजू भाऊने माझ्यासाठी केक काढून ठेवला होता, आता मी तो ट्राय करतोय. छान होता. तिघ सिटींचं कनेक्शन इथं बॉक्समध्ये आलेलं आहे. आता या केबल आम्ही मेजर करून कट करून लग वगैरे लावून पद्धतशीर भरणारे जे. तर फायनली आपलं सिटीचं काम आणि पीटीचं काम पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आता आपण फिटर एक एक सप्लाय देऊन चालू करून चेक करणार आहे. आता सगळा सामान आपलं आवरून घेतलेला आहे. सगळं आवरून आता आपण एका साईडला थांबणार आहे आणि एक एक फिटर चार्ज करून पहिले PT नंतर CT असं चेक करणार आहे. आपल्या PT run झालेल्या आहेत, तिकडे दिसतंय आपल्याला मीटरमध्ये लाईट चालू आहेत असं. आता बघू आपण त्याचं काय स्टेटस आहे असं.